भारताच्या देवभूमी म्हणजेच उत्तराखंडमध्ये आता मी उभा आहे. मी स्वामी सर्वानंद घाट या ठिकाणी उभा आहे. खरं तर हरीचं द्वार असलेलं हे हरिद्वार आणि या हरिद्वाराच्या गंगा नदीला खूप मोठं महत्त्व आहे. आपण जे बरोबर माझ्या पाठीमागं पाहताय ती आहे गंगा नदी आणि या गंगा नदीचं महत्त्व हे भारताच्या प्रत्येकाला आहे. खरं तर पवित्र ठिकाणी या ठिकाणी मी उभा राहून समस्त सातारकरांना एक आज या गंगा नदीचं महत्त्व, या हरिद्वाराचं महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर सातारा जिल्ह्यापासून अत्यंत जवळ असलेलं हे ठिकाण खूप महत्त्वाचं आहे आणि हरिद्वार म्हटलं की आठवतं ती म्हणजे गंगा नदी. हरीचं द्वार हे भारतातील प्रसिद्ध असं धार्मिक पर्यटन स्थळ आहे. हरिद्वार सर्वात प्राचीन शहरापैकी एक असून एक अतिपवित्र स्थान मानले जाते. हिंदूसाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. उत्तराखंड राज्यामध्ये हरिद्वार जिल्हा हा येतो. हरिद्वारमध्ये ब्रह्मघाट, स्वामी सर्वानंद घाट या घाटाला खूप महत्त्व आहे. ब्रह्मघाट किंवा हरी की पौर असं या हरिद्वाराचं मुख्य ठिकाण आहे. हरिद्वार हे अत्यंत महत्त्वाचं आणि पौराणिक तीर्थक्षेत्र आहे. खरं तर प्रसिद्ध घाट असलेला या यामध्ये कुंभमेळ्यासारख्या लाखो श्रद्धाळू या ठिकाणी दर बारा वर्षानंतर मोठ्या प्रमाणात येतात आणि समुद्रमंथनानंतर घागरी घेऊन जाताना धन्वंतरीच्या घागरीतून चार थेंब अमृताचे या याच भूमीवर पडले आणि त्यातील एक थेंब म्हणजेच हरिद्वार. भगवान विष्णू या पृथ्वीवर आले आणि असे म्हटले जाते की यावर हरे की पौरी दर चार वर्षांनी या ठिकाणी या ठिकाणी आळीपाळीने एका ठिकाणी कुंभमेळा भरतो. म्हणजेच प्रत्येक बारा वर्षानंतर याच भूमीमध्ये, याच हरिद्वारमध्ये महाकुंभमेळा भरतो. ज्या ठिकाणी अमृताचा थेंब पडल्यानं त्यास ब्रह्मकुंड किंवा हर की पौडी असं म्हणतात. हरिद्वार हे एवढे प्राचीन आहे की याचा उल्लेख पुराणात देखील सापडतो. महाभारतातील हरिद्वाराला गंगाद्वार म्हणून महत्व म्हणून महत्त्व आहे. कपिला इत्यादी नावाने या ठिकाणी संबोधलं जातं. खरं तर गंगा पृथ्वीवर आली या ठिकाणी हरिद्वार या ठिकाणी याच ठिकाणी अवतरली. भारताच्या हिंदू संस्कृतीत हरिद्वार हे आत्मदर्शन होते. हरिद्वार या ठिकाणी चार धाम यात्रेचे हे मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणी आहे आणि हरिद्वार हे अत्यंत निसर्गरम्य असं एक हे ठिकाण आहे. खरं तर या ठिकाणचे महत्त्वाचे म्हणजे गंगा नदीची आरती खूप महत्त्वाची आहे.
दररोज सकाळी साडेपाच वाजता या ठिकाणी आरती होते आणि संध्याकाळी सहा वाजता या ठिकाणी आरती होते. खरं तर प्रत्येक सातारकरानं या हरिद्वारला म्हणजेच उत्तराखंडमध्ये म्हणजेच या देवभूमीमध्ये आपलं पाय या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी आलं पाहिजे असं सांगावंसं वाटतं. विकास भोसले, Maharashtra live, Haridwar, उत्तराखंड.